हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त असाल. तर आज आम्ही परत मार्केटमध्ये आलेलो आहे. तर इथे होलसेल दुकानामध्ये आलेलो आहे. इथे आई आहे जे माल घेत होती. तर याच्यामध्ये आम्हाला जे ज्वेलरी आवडते त्याच्यातली आम्ही एक एक ज्वेलरी घेत असतो. तर ही माझ्यासाठी कानातले घेतलेले. मी सर्वीकडे फिरली होती, पण मला जे जसे कानातले पाहिजे तसे मिळाले नाही, म्हणून आईसोबत आले. आणि इथे आमच्या जवळ आळस देत आहेत. तर रे आई शोधून शोधून तिला जी ज्वेलरी पाहिजे ती घेत होती आणि मला सुद्धा दाखवत होती, बघ कशी वाटते. मी नुसतं जेवण केलं आणि घराच्या बाहेर पडलं, त्यामुळे आम्हाला सब खूप थकल्यासारखं वाटत होतं, म्हणून जाऊबाई तिथे जाऊन बसल्या होत्या.
बस. अरे बस काय?
थकून बसलो आम्ही, जेवलं, पाणी पिलं नाही, आम्हाला लागली धाप. मला तर कसं तरी व्हायला लागलं. आणि त्या पिंपल्सने माझी आधी जान घेतली हं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. नंतर आलो आम्ही चपलांच्या दुकानामध्ये. इथे आर्यनसाठी आम्हाला सँडल बघायची होती, तर या दुकानामध्ये बघितलं पण तेवढी जशी आवडली नाही. मग दुसऱ्या दुकानामध्ये गेलं, तिथे आर्यनसाठी एक सँडल घेतली आणि 2 स्लीपर घेतल्या माझ्या मिस्टरांसाठी आणि एक आर्यनसाठी. हे जी तुम्हाला दिसते ना ब्लॅक कलरची, ती आर्यनसाठी आम्ही घेतली. आणि बराच वेळ होऊन गेलेला होता, पोटामध्ये कुळकुळ होत होतं. तर इथे आम्ही एक सँडविच आणि वडापाव घेतला आहे, आमच्यासाठी ऑर्डर केला आणि बसलेलो आहे. तिकडनं आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे मला माझ्या साडीला फॉलसुद्धा लावायचा आहे. मी लगेच साडी घेतली आणि किचनमध्ये बसली. आईसोबत म्हणजे बोलतसुद्धा होती आणि माझं काम पण करत होती. आई तिचं जे सामान आणलेलं आहे ते दाखवत होती, काय काय घेतलं काय नाही. आणि मी माझ्या साडीला फॉल लावते. आणि बिट्टूची एक सवय आहे, ती जेवता जेवता कोणतेही पाहुणे असो, आई असो किंवा अदर कोणी असो, त्यांना त्रास देणार. मला तर देतेच, त्या पाहुण्यांना सुद्धा सोडत नाही. आईला पण ती तशीच करते आहे.
ए भाजीमध्ये पाडशील आईला. घोळा घोळा. अरे बापरे बिट्टू.